नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे, काही भागात पूरस्थिती आहे तर त्या भागात आपण काळजी घेतली पाहिजे, पण जळगाव या ठिकाणी अजून असं काही नाही. वातावरण खूप सुंदर आहे आणि अशा वातावरणामध्ये एक travelvlog झालंच पाहिजे असं वाटलं, म्हणून आम्ही निघालेलो होतो आज अजिंठा लेणी बघण्यासाठी. जळगाववरनं 60 किलोमीटर ही लेणी आहे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे याआधी आपण त्याला औरंगाबाद म्हणायचो, तर तिथून काहीतरी 110 किलोमीटर, 100 ते 110 किलोमीटरच्या अंतरावर ही लेणी आहे. जाता जाता भरपूर असं छान तुम्हाला निसर्गरम्य ठिकाणं दिसतात आणि मोहच आवरला जात नाही की निसर्ग किती सुंदर आहे. अक्षरशः गाणं येतं, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे धुंदवारे. चला, माझा आवाज तर काही इतका चांगला नाही. अजिंठाला पोहोचल्यानंतर भली मोठी पार्किंग तुम्हाला बघायला मिळते. त्यानंतर एंट्रीच्या आधी तुम्हाला शॉपिंग सेंटर मिळतं. तर शॉपिंग सेंटरमध्ये वेगवेगळ्या स्टोन्सचे इथे तुम्हाला ज्वेलरी मिळून जाते. गणपती बाप्पा, गौतम बुद्ध यांच्या मूर्तीज वगैरे मिळतात. त्याच्यानंतर हे असे लॅम्प वगैरे मिळतात, कारण खूप साऱ्या वस्तू इथे रिजनेबल रेटमध्ये पण मिळतात आणि महाग पण असतात. इथे जास्त करून विदेशी पर्यटक येत असतात, त्याचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला. पण पावसाळ्यात नाही तर उन्हाळ्यात जास्त, उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये इथे विदेशी पर्यटक भेट देत असतात. तर बघा, इथे असे वेगवेगळ्या प्रकारामध्ये गणपती बाप्पांच्या, बुद्धांच्या मूर्त्या तुम्हाला दिसतील. छोटे छोटे रेस्टॉरंट आहेत. त्याच्यानंतर भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्ही शॉपिंगचे आयटम्स बघू शकता. जसं की हे ड्रीम कॅचर वगैरे आहे. ज्वेलरीमध्ये पण भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टलपासून बनवलेले दागिने इथे अवेलेबल असतात. तर मी तर काय घेतलं ते तुम्हाला पुढे सांगेल. सध्या माझा मेन फोकस होता की लवकर आपण लेणी बघण्यासाठी आलेलो आहोत तर लेणी बघूया, कारण की आम्ही 3, 3:15ला तिथे पोहोचलो आणि 5:30ला ही लेणी बंद होते. म्हणजे ह्या लेणी ज्या आहेत त्या सकाळी 9 ते 5:30पर्यंत सुरू असतात आणि आम्हाला लेट झालेलं असल्यामुळे मग आम्ही 3 वाजता पोचलो पावसामुळे. तर म्हटलं शॉपिंग नंतर करू, आधी ज्या कामासाठी आलेलो आहोत ते काम आपण करून घेऊया. तर असे मोठे मोठे स्टोन तुम्हाला इथे बघायला मिळतात. खूप मोठा असा शॉपिंगचा एरिया आहे असं मी नाही म्हणणार, पण अजिंठा लेणीच्या हिशोबाने तेवढा जो शॉपिंग एरिया आहे तेवढा सफिशियंट आहे. त्याच्यानंतर बस वगैरेकडे जाण्यासाठी म्हणजे शटल बसने तुम्हाला लेणीपर्यंत पोहोचावं लागतं. तर शटल बसकडे जाण्याचा मार्ग शॉपिंग सेंटरकडनं असतो. तिथे सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात जे आपल्याला हेल्प करतात कुठून कुठे जायचं आहे हे सांगण्यासाठी. तर जी वाट आहे ना जाण्याची ती पण खूप सुंदर आहे ॲक्च्युली. झाडाझाडांमधनं पाऊलवाट काढलेली आहे शटल बसकडे जाण्याची. तर ही शटल बससाठी ना इकडनं पाऊलवाटेतनं तुम्ही गेले की पुढे असाच ओलावा दिसतो. पावसाळ्यात जर गेले ना तर इतका सुंदर ओलावा तुम्हाला दिसेल. आणि मग पुढे गेल्यावर असाच एक छान छोटासा ब्रिज लागतो. तर तो ब्रिज आहे वाघूर नदीचा. तर वाघूर नदीपासून साधारणतः 15 ते 30 मीटर उंचीवर डोंगर रांगांमध्ये या ज्या लेणी आहेत त्या मस्त अशा कोरलेल्या आहेत. MTDCच्या बसेस असतात आणि सॉरी MSRTCच्या बसेस आहेत आणि MTDCचं रेस्टॉरंट इथे अवेलेबल आहे. तर हा ब्रिज मस्त बनवलेला आहे. फोटोसाठी पण इथे खूप सारे वेगवेगळे पॉईंट्स आहेत. फोटो सेल्फी पॉईंट म्हणा किंवा फोटो पॉईंट म्हणा, मोह आवरला जात नाही. आणि मग फोटो वगैरे कॅप्चर करत करत असे आम्ही बसपर्यंत पोहोचलो होतो. आणि इकडे काकडी, पायनॅपल असे फ्रूट्स वगैरे पण मिळत असतात. तर आम्ही विचार केला की पुढे घेऊया, आत्ता आधी बस घेणं गरजेचं होतं, बसमध्ये बसणं. तर बसचे तिकीट काहीतरी 25 रुपये पर हेड आहे. लहान मुलांचे तिकीटसुद्धा घेतलं, म्हणजे निधीचं, आता निधी 6 वर्षाची आहे तर तिकीट लागलेलं होतं निधीचं. तर बसमध्ये बसल्यानंतर इतका सुंदर वाटत होता सगळा परिसर, उंच उंच डोंगर रांगा आणि त्यातनं आपली बस जाते, त्यात रिमझिम पाऊस, खूप मनाला सुख देणारा हा प्रवास वाटत होता. अगदी 5 ते 10 मिनिटाचा प्रवास आहे, खूप जास्त मोठा प्रवास नाही आहे, पण तरीही खूप गारवा देऊन जातो अशा ढगाळ वातावरणामध्ये, रम्य वातावरणामध्ये. आणि त्यांच्याच बस असल्यामुळे अजून छान वाटतं. 5 मिनिटानंतर लेण्यांच्या जवळच्या बस स्टॉपजवळ पोहोचलं की याप्रमाणे त्यांनी टेंट उभे केलेले आहेत. याआधी हे टेंट नव्हते, आम्ही 10 वर्षापूर्वी आलेलो तेव्हा. आणि त्यानंतर समोरच आपल्याला आपला जो भारतीय तिरंगा आहे, भारताचा तिरंगा, तो पण मोठाच भला मोठा या वातावरणात सुद्धा फडकताना दिसतो आहे. तर इकडे बघा इतके मोठे मोठे पर्वत आहेत आणि इथे सुद्धा पावसामुळे ते ओले चिंब झालेले आहेत आणि खूप छान वाटतं सगळीकडे पावसाचा आवाज वगैरे. पुढे आल्यानंतर चेकिंग काउंटरला तुम्ही आलेत की तिथं तुम्हाला मॅप दिसतो की कसं कुठे जायचं आहे, किती नंबरच्या लेण्या आहेत, किती अंतर आहे प्रत्येक लेणीमध्ये आणि पूर्ण मॅप त्यांनी इथे दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुरुवातीला हा मॅप बघितला की तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कसं जायचं आहे. तसे तर गाईड असतात, जसं की मी आधी सांगितलं. चेकिंग काउंटरमधनं पुढे आले की तिकीट घ्यावं लागतं. तर तिकीटचे रेट जे आहेत ते भारतीय नागरिक, बांगलादेश, नेपाळ, भूटान, श्रीलंका, पाकिस्तान, मालदीव, अफगाणिस्तानसाठी 40 रुपीज, आणि 600 रुपीज जे आहे ते दुसऱ्या यांच्यासाठी आहे. विदेशी नागरिकांसाठी 600 रुपये आहेत आणि 15 वर्षाच्या खाली असेल तर त्यांना नाही लागत. तर या पद्धतीने तिकीटचे रेट त्यांनी इथे दिलेले आहेत. तर तुम्ही तिकीट वगैरे घेऊन पुढे आलेत ना या बाजूने, तर या बाजूने पुढे आल्यानंतर अजिंठ्याबद्दल थोडीशी माहितीचा बोर्ड त्यांनी लावलेला आहे. आणि वे टू केव्ज म्हणजे लेण्यांच्या दिशेने जाण्याचा मार्ग इथून स्टार्ट होतो. तर थोडं चढावं लागतं आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, तर त्या थोडा दगडाचा असल्यामुळे थोडं जड जातं चढायला. पण जसं जसं तुम्ही लेण्या चढायला लागतात ना, खूप सुंदर वाटतं. इतकं सुंदर वाटतं ना की आपण आपला सगळा थकवा विसरून जात असतो. तर आत्ता मी तुम्हाला ना या लेण्यांचा जो थोडक्यात इतिहास आहे तो सांगते. तर या एकूण 26 लेण्या आहेत. तसं तर इतिहासात एकूण 29 लेण्यांची नोंद आहे, पण ह्या टोटल 26च लेण्या आहेत. ही पहिली लेणी आहे. तर अजिंठा लेणी ही सोयगाव तालुक्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहे. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन पूर्व चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्मिलेल्या 29 बुद्ध लेणी आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरापासून 100 ते 110 किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी या लेण्या आहेत. जसं की मी आधी सांगितलं तुम्हाला, बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताची जागतिक आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ठळक ओळख करून देणारा महत्त्वाच्या लेण्या आहेत. लेण्या घनदाट जंगलाने वेढलेल्या आहेत. भारताच्या केंद्रीय पर्यटन मंडळाच्या मंत्रालयाच्या प्रतिष्ठित पर्यटन स्थळ प्रकल्पातील देशातील 12 पर्यटन स्थळांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रातील अजिंठा व वेरूळच्या लेण्यांच्या या यादीत समावेश झालेला आहे. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने इसवी सन 1983 साली घोषित केली. तर हेच कारण आहे की इथे विदेशी पर्यटक येत असतात, कारण युनेस्कोने याला जागतिक वारसाचं स्थान दिलेलं आहे इसवी सन 1983 साली. अजिंठा लेण्यांमध्ये गौतम बुद्धांच्या विविध भावमुद्रा तसेच गौतम बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला चित्रशिल्परूपात व्यक्त करण्याचा शिल्पकलेचा अद्वितीय अद्वितीय आविष्कार पाहायला आपल्याला इथे मिळतो. तर प्रत्येक लेणीमध्ये तुम्हाला एक स्तंभासारखं दिसेल आणि गौतम बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतील. तर 4, 10, 16 आणि 26 ह्या लेण्या भव्य दिव्य आहेत, खूप भल्या मोठ्या आहेत आणि ऑलमोस्टमध्ये तसंच आहे. पण कोरीव काम जे आहे ना, पुढे तुम्ही बघाल तर कोरीव काम इतकं सुंदर केलेलं आहे तेव्हाच्या काळातलं. आता आपण समजू शकतो की मशिनी वगैरे सगळं अवेलेबल होतं, पण तेव्हाच्या काळातलं आणि अजूनही ते जसंच तसं आहे. या डोंगर रांगांमध्ये हे तितक्याच व्यवस्थित पद्धतीने ते राहिलेलं आहे आणि आता अजूनही तो जपत आहोत. तर त्याच्यामुळे खूप जास्त पर्यटक इथे येत असतात. आजही तुम्ही बघू शकतात किती गर्दी आहे. आणि या अशा वातावरणामध्ये म्हणजे पाऊस पडतो आहे, मग लेणीच्या तुम्ही मध्ये जाल आणि तिथलं तुम्ही वातावरण बघाल ना, खूप सुरेख, मंद मंद लाईट तिथे आहेत एकदम. ही जी समोर दिसते आहे ती बौद्धांची एक लेणी आहे, त्यातलीच ही मूर्ती आहे. आता लेणी क्रमांक कितवा आहे ते तुम्हाला पुढे समजेल. मी प्रत्येक लेणीचा क्रमांक तुम्हाला इथे नाही सांगू शकली, कारण काही लेण्यांच्या आतमध्ये मी गेलेली आहे तर काही लेण्या मी बाहेरूनच घेतलेल्या आहे, कारण भरपूर असं सेमच होतं. ज्या मोठ्या मोठ्या होत्या जसं की 4, 10, 16 आणि 26, तर त्या मी तुम्हाला दाखवायचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर असे आतमध्ये थोडेसे भुयार घरांसारखे पण आहे, एक रूमसारखं पण केलेलं आहे.
चल.
आता त्याला एक्झॅक्ट काय म्हणतं मला माहीत नाही, पण मी तुम्हाला समजावं त्या भाषेत सांगते. तर असं छान कोरीव काम इथे केलेलं आहे. तर इकडनं तिथे लेण्या संपतात, परत आपल्याला खाली पायऱ्या उतरून पुढच्या लेण्यांकडे प्रवास करावा लागतो. असं खालीवर खालीवर करत करत या लेण्यांचा जो प्रवास आहे तो पहिल्या लेणीपासून तर 26व्या लेणीपर्यंत आपल्याला जावं लागतं. या ठिकाणी 29 लेण्यांचं काय आहे माहीत नाही, पण शेवटच्या लेणीला 26 नंबर असा दिलेला आहे. तर काही ठिकाणी दरवाजे आहेत पण आतमध्ये काहीच नाही, फक्त कोरीव काम केलेलं दिसतं, बाकी काहीच नाही. इथे पण तुम्ही बघू शकतात की या लेणीमध्ये छान मस्त असं काम केलेलं आहे. वरती पण लेणीच्या वरती पण काहीतरी बांधकाम आहे, म्हणजे साधं खांब वगैरे दिसतात तिथे, पण वरती फक्त एक पॅसेज रिकामा असतो. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो. इतक्या घाईमध्ये मी का दाखवते, कारण 5:30पर्यंतचीच लिमिट असते, नंतर सिक्युरिटी गार्ड आपल्याला तिथून बाहेर काढत असतात. तर ही एक लेणी आहे, इथे खूप मोठी मूर्ती आहे बौद्धांची. त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर पाऊस कमी जास्त कमी जास्त होत होता. या लेणीवर खूप सुरेख काम केलेलं आहे, म्हणजे याचा जे काही तेव्हाच्या काळाच्या हिशोबाने हे खूप सुंदर आहे. खूप म्हणजे खूप पाहताना खरंच तेव्हाच्या जे हे बांधकाम करणारे होते त्यांची दाद दिली पाहिजे की इतकं सुरेख काम त्यांनी केलेलं आहे. कुठल्याच मशीनी नव्हत्या तेव्हाच्या काळामध्ये आणि ते अजूनही व्यवस्थित आहे. म्हणतो ना आपण, ऐतिहासिक वारसा जो खूप चांगला लाभलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये या लेण्यांमुळे. ही एक अजिंठा लेणी आणि अजून एक वेरूळ लेणी आहे. तर इथे तिकडे कैलास लेणी प्रसिद्ध आहे माझ्या मते वेरूळला, आणि इथे सगळ्या बौद्धांच्या ज्या लेणी आहेत त्या प्रसिद्ध आहे. जसजसं आम्ही वर जात होतो ना, एक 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 लेणी पास करत, वातावरण इतकं सुंदर होत चाललेलं होतं, असं वाटतच नव्हतं की खाली उतरावं, बस त्या वातावरणामध्ये बसून फक्त त्या वातावरणाचा आनंद घ्यावा इतकंच वाटत होतं. कारण हो नाही हो नाही करत आम्ही चढलो आणि नंतर खाली उतरावंसंच वाटत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण आता पटापट पटापट जाऊया, कारण सगळी रिटर्न व्हायच्या <laughs> तयारीत असल्यामुळे.
त्यानंतर वरच्या लेण्यांवर आपण आलो की वर जसं जसं वर जातो ना बघा, त्या एक लेणीपासून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणजे असं सगळ्या लेण्या पार करत करत या लेणीपर्यंत आपण पोहोचलेलो असतो. तर पुढे आल्यानंतर ही जी लेणी आहे त्याचं अजून कन्स्ट्रक्शन सुरू आहे. कदाचित आता सरकार काहीतरी इथे रिनोव्हेट करत असेल कदाचित, काही कल्पना नाही. पण हे जे काही लावलेलं होतं त्याच्यावरनं असं वाटलं की काहीतरी सुरू असेल. लेणी नंबर 19 आहे ही जी लेणीचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे ते. आणि खालून इकडे खाली इकडे वॉटरफॉल म्हणजे नदीचा एक म्हणजे नदी वाहते तिकडनं, तर तिथे जातात उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यात. पण आता सध्या पावसाळ्याच्या याच्यामुळे बंद केलेलं आहे, कारण लोक ऐकत नाही आणि काही दुर्घटना घडतात, त्याच्यामुळे नको म्हणून सिक्युरिटी तिकडे जाऊ देत नाही. तर पुढे आल्यानंतर ही एक 20 नंबरची लेणी आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली जाल ना तुम्ही तर हा जो वॉटरफॉल आहे याचा खळखळता आवाज इथे खूप छान वाटतो. अगदी छोटासा हा धबधबा आहे पाण्याचा, पण खूप छान वाटतो. वाटेत असे छोटे छोटे, याच्यापेक्षा छोटे छोटे धबधबे सुद्धा आपल्या वाटेत लागत असतात. तर इथे हे दोन धबधबे आहेत आणि तिथे त्यांनी बॅरियर लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आतमध्ये कोणी जाणार नाही, पुन्हा काही दुर्घटना होणार नाही. त्याच्याच समोर अजून एक धबधबा आहे, बारीकसा पुसटसा आहे, तो लांब आहे समोरच्या डोंगरावर, पण छान दिसतो. आणि हा जो धबधबा आहे तो असा खाली डायरेक्ट नदीला जाऊन खाली मिळत असतो. आणि खूप बारीक बारीक धबधबे या लेण्यांमधनं सतत तुम्हाला वाहताना दिसतील जर तुम्ही या अशा पावसाळी वातावरणात गेले तर. मी इथे धबधबा बघत होती तोपर्यंत निधी आणि भरत वरच्या लेणीपर्यंत पोहोचलेले होते. आणखी वर आल्यानंतर व्ह्यू इतका सुंदर होता की मला कॅप्चर करून तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला. त्याच्यानंतर पुढे आलो आणि लेण्यांच्या खालीसुद्धा जागा होत्या आणि त्या इतक्या व्यवस्थित होत्या ना. मी काही लेण्या बघितल्या आहेत याआधी, तिथे खूप म्हणजे आपण नागरिकांनीच घाण केलेली असते, पण ही एकमेव लेणी मला आवडते. म्हणजे एक 10 वर्षापूर्वी मी 2-4 वेळेस आलेली होती, तेव्हा पण ही लेणी स्वच्छच होती आणि आताही ही लेणी स्वच्छच आहे. इथे अजिबात असं घाण वगैरे केलेली नसते. काही लेण्यांमध्ये इतका दुर्गंधीचा वास येत असतो की त्या लेण्यांमध्ये प्रवेश करावा असं वाटत नाही, पण ह्या लेण्यांमध्ये आतमध्ये जाऊन जो काही आपल्याला फील मिळतो तो खूप छान असतो. ही जी लेणी आहे ती मला वाटतं 26 नंबरची लेणी आहे आणि या लेणीमध्ये कुठलीच गौतम बुद्धांची मूर्ती किंवा स्तंभ असं काहीच नव्हतं. तर एक असं खडकाळ बसण्यासाठी असतं ना तसं केलेलं होतं.
आणि छोटे छोटे लाईट्स लावलेले होते, व्हाईट आणि पिवळे. आणि चालतानाची जी वाट होती ती एकदम अशी मोठे मोठे दगडं होते, मध्ये अगदी व्यवस्थित चालावं लागत होतं. जंप करून मोठे मोठे पाऊल टाकून चालावं लागत होतं वर चढून. आता तुम्ही बघा, निधी अशी वर चढून गेली, मलाही वर चढावं लागलं आणि तिकडे जात होतो. त्यानंतर मध्ये असं थोडं मध्ये आल्यानंतर त्यांनी खूप छान असे लाईट्स लावले. तर इकडे फोटो कॅप्चर करत होते लोक, तर आम्हीही आमचा एक मस्त असा फोटो कॅप्चर केला. या लेण्यांमध्ये उन्हाळ्यात जर तुम्ही आले, इतकं गरमास वाटते, खूप गरम होतं, नको नकोसं वाटतं. पण या वातावरणामध्ये इतका जास्त थंडावा तुम्हाला मिळेल ना, खूप छान वाटत होतं. म्हणजे थोडंफार दमट वाटतं पण ना तरीसुद्धा सुखद अनुभव असतो हा. आणि मला सगळ्यात जास्त या ज्या दगडांवर जे कोरीव काम केलेलं आहे ना डोंगरांमध्ये, खूप आवडलं मला प्रचंड. काय म्हणतो आपण त्याला, त्यांचं कितीही स्तुती केली ना तरी कमी आहे.
आता आम्ही शेवटच्या लेणीच्या आसपास पोहोचण्यात आलेलो आहोत आणि वातावरण अजून जास्त सुंदर होतं. म्हणजे जसं तुम्ही शेवटच्या लेण्यांपर्यंत पोहोचतात ना, आता हा जो स्पॉट खूप सारे फोटो कॅप्चर केलेले आहेत. या लेणीमध्ये आतमध्ये एकदम कॅन्डल लाईट टाईप ते असतं ना टेंट वगैरे, तसं आहे. आणि इकडे झरणा वगैरेकडनं आम्ही आलो. खाली तुम्ही म्हणाल ना ग्रीनरी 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 जस्ट तो एक व्ह्यू पॉईंट आहे, तो खूप सुंदर आहे. पण तिथे आता जाऊ नाही शकणार कारण की 5:30ची लिमिट आहे, 5:15 ऑलमोस्ट झाले. तर त्या शेवटच्या दोन लेण्या बघतो, लोकही रिटर्न होत आहेत आता, त्याही तुमच्यासोबत शेअर करते. चला.
माफ करा, मगाशी मी त्याला शेवटची लेणी म्हटली तर ती शेवटची लेणी नव्हती, ही लेणी नंबर 26 म्हणजे शेवटची आहे. तर इथे तुम्हाला गौतम बुद्धांची निद्रा स्थितीतली मूर्तीही दिसेल आणि अजून खूप साऱ्या मूर्त्या आहेत ज्या इथे कोरीव काम केलेल्याने दिसेल. आणि या मूर्त्यांवरचं जे काही बारीक कोरीव काम आहे, जसं की डोक्यावरचा टोप झाला, त्याच्यानंतर गळ्यातले दागिने झाले, कमरावरचे दागिने झाले, अगदी सुंदररित्या इथे कोरीव काम केलेलं आहे. मुलांना, आपल्या लहान मुलांना हे सगळं दाखवताना खूप छान वाटतं, कारण मुलं प्रश्न विचारत असतात की हे असं कसं केलं असणार. निधीचं तेच चाललं होतं की यांनी कसं केलेलं आहे, तर ते समजवताना पण खूप छान वाटतं. आणि आपला हा ऐतिहासिक वारसा आपणही पाहिलेला आहे आणि आपले मुलंही पुढे बघणार आहे आणि अजून वर्षानुवर्षे असंच राहील, म्हणजे कंटिन्यू हे असंच राहील, इतकं भारी हे काम झालेलं आहे. तर वरतीसुद्धा खूप सुंदर हे काम केलेलं आहे. आणि सगळं म्हणजे अजिंठा लेण्यांमधला हे जे आहे ना आपल्या इतिहासाच्या पुस्तकात असतं, आपल्यालाही इतिहासात होतं आणि आता पुढच्या पिढीलाही ते इतिहासामध्ये याची नोंद आहे. त्यामुळेच मुलांना हे सगळं शिकायला मिळतं आहे ऐतिहासिक वारसा असल्यामुळे. तर इथे आमच्या सगळ्या लेण्या इथे संपलेल्या आहेत आता.
चलायचं आता?
चला.
चलायचं का? ओके, चला.
त्यानंतर रिटर्न जाण्यासाठी दुसरा मार्ग असतो खाली, जो नदीकडनं जायचा तो एक मार्ग आहे, जो सिक्युरिटीने आता बंद केलेला आहे. मग आता कसं जायचं, तर शेवटच्या लेणीपासून पुन्हा पहिल्या लेणीकडे आपल्याला यावं लागतं. म्हणजे पहिल्या लेणीपर्यंत नाही जावं लागत, काही मोजक्या लेण्यांपर्यंत तुम्ही आले की आल्यानंतर या इकडे एक्झिटचा बोर्ड लावलेला असतो, तिकडनं खाली जायचं आणि खाली तिथेही सिक्युरिटी असतात. एक्झिटचं बोर्ड समजल्यानंतर तेही आपल्याला गाईड करतात की तुम्हाला या दिशेने जायचं आहे. तर असा एक छोटासा ब्रिज आहे, दोन ब्रिज लागतात. हा पहिला ब्रिज आहे आणि या ब्रिजवर खूप सारे असे रातराणीचे फुलं, चांदणीच्या फुलांचे झाडं होते. त्यांना स्पर्श करण्याचा मोह आवरला नाही गेला मला. आणि ब्रिजवर आल्यानंतर असं नदीकडे ते खळखळतं पाणी असतं ना, मला खूप आवडतं बघायला. पाण्यात खेळण्यापेक्षा लांबून ते पाण्यात बघण्यासाठी मला प्रचंड आवडतं. आणि मी भरतलाही म्हणत होते की तुम्हीही बघा किती छान आहे. तर ते <laughs> माझी मजा घेत असल्यामुळे थोडी मी रागावली. त्याच्यानंतर पुढे तुम्ही आलेत ना तर खूप सारे या वाटेने तुम्हाला सेल्फी पॉईंट, फोटो पॉईंट दिसतील. इवन 5 मिनिटात फोटो काढून देणारे लोकही तुम्हाला या ठिकाणी दिसतील. काकडी, पायनॅपल मी मगाशी म्हटली तसं या मावशी देतच असतात. आणि पुन्हा आपल्याला सुंदर अशी पाऊलवाट मिळते. आणि निघताना तुम्हाला लेण्यांचं दर्शन घेत घेत तुम्ही या वाटेने जाता. येताना तुम्हाला लेण्यांचं दर्शन नाही होणार, म्हणजे तुम्ही शटल बसकडे वगैरे जाता तेव्हा नाही मिळणार, पण निघताना तुम्हाला लेण्यांचं दर्शन मिळेल. हा ब्रिज नंबर दुसरा आहे. आधी आपण ब्रिज नंबर पहिला पाहिला. मी आधीच म्हटले की 2 ब्रिज आहे आणि ही वाघूर नदी आहे. इथे अलाउड नाही आहे, पण तरीसुद्धा हे लोक गेलेत मधल्या वाटेने. आम्ही नाही गेलो. आम्ही म्हटलं की चला आता उशीर झालेला आहे. आणि पुढे आलो तर बापरे, बससाठी रांग लागलेली होती, भली मोठी रांग लागली होती. आम्हाला वाटलं अर्धा तास लागेल, पण नाही, आम्हाला फायनली पाऊण तासानंतर बस मिळालेली होती.
थकले? थकली तू? हा, 6:35 झाले आहेत. बाहेर आलो बसने आणि एक शॉपिंग केलेली आहे. काय ती मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेल तुम्हाला. सो अशा प्रकारे आजची जी आमची अजिंठाची छोटीशी पुसटशी ट्रिप आहे, म्हणजे हो नाही हो नाही करत करत ती संपली. प्लॅन भरतचा होता. मजा आली का?
हो.
मग संपायची ना ट्रिप?
हो हो.
चालेल, तर चला आता आम्ही निघतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.